नमस्कार मित्रांनो, Suryamannuvlogवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे Diwali चा पाडवा आणि वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि काल मी बोलले होते ना पाहुणे वगैरे येणार आहेत, फॅमिली येणार आहे. तर कोण कोण आलं आहे बघू शकता तुम्ही. इथं ह्यांची बहीण पण आलेली आहे. उद्या Bhaubij आहे, तर आम्ही Bhaubij पण खूप छान सेलिब्रेट करणार आहे. आणि हे बघा आमची भाची.
हाय करा.
आणि तिकडे मस्तपैकी सावलीमध्ये झाडाखाली आत्या बसलेली आहे.
हात करा हात.
आम्ही गप्पा वगैरे मारत बसलेलो आहे. सगळं काम वगैरे झालंय, भांडे धुणं वगैरे सगळं धुवून घेतलंय, जेवण पण झालंय, आता आराम करू.
सावली बघा कसली आहे खतरनाक.
आणि
ब्लॉग सोडायचं इथं लय प्रॉब्लेम झालेला आहे. इथं कसं झालं माहिती आहे का, इथं नेटवर्क नाही बरोबर, 5G network बरोबर स्पीडनं नाही चालत. मला आता लातूरला जावं लागेल आणि तिकडं अपलोड करावं लागेल. तर सध्या पावसाचं वातावरण पण आहे, बघू शकता वरी सगळं आभाळ आहे का, झिमझिम चालू आहे पाऊस. चला लातूरला जावं लागेल आता ब्लॉग पोस्ट करायला.
कमीच केला. आमच्या आता मिरच्याच्या पेट काढणं चालू आहे. खूप तिखट मिरच्या आहेत आणि तिघं करते पटापट.
कशाला बाप बघतोय?
बघा कोण कोण आले, फॅमिली सगळे चिल्लर पार्टी वगैरे आलेली आहे, जमा झालेली आहे. बोला आता.
तिकडून कर की इकडून असं इकडून जायचं एकदा.
ह्याचं नाव सिंगम आहे, ह्याचं नाव प्रभास आहे. तुझं काय नाव आहे? सिंगमच ना? आणि प्रिन्स कोणाचं नाव आहे मग? हे माझे भावाचे पोरव आहेत आणि ही माझ्या बहिणीची पोरगी आहे.
दीक्षा.
और ये मेरी बहन है, बहन, सबसे बड़ी बहन.
तिकडे दाखव भाच्याचा.
आणि चिमी.
तिकडे.
बघा लाजायला. हँडसम हँडसम दिख रहा है, हँडसम.
माझ्या आत्ताच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आम्हाला माहित नव्हतं, बाहेरच करून
करा नक्की करा.
ये देखो हमारे इधर नई बला आई है, ट्रैक्टर के पीछे नांगरने के इधर बैठा है.
देखो कितना धीरे से बेटा है.
नमस्कार मंडळी, तो इधर देखो, उस आदमी को देखो, उसको ट्रैक्टर में फंस गया है उसका हाथ. तो देखो वो अड़क गया था, तो अभी उसको निकालने की कोशिश कर रहे हैं.
उसकी चड्डी फट गई है.
ट्रैक्टर बहुत सावधानी से चल रहा है. दिखाओ दिखाओ, उन्हें उन्हें दिखाओ.
देखो, अरे देखो, अरे देखो. तर मित्रांनो, माझ्या मामानी आमच्या इथं एक डाळिंब लागलेला आहे. आमचे मामा तोडत आहे बघा, त्यांचा प्रयत्न चालू आहे, तुम्ही बघू शकता. पण प्रयत्न इतका अवघड आहे, खालून काटे पण घुसतात त्यांना. गुलाबाचं झाड आहे, कारल्याचं झाड आहे, लय काईन काईन लावले माझ्या आजीने आणि ह्यांच्या मावशीनी.
बाबा,
बघू शकतात कसलं वडाले, दमानं काढा.
मला बी.
बघा, आमच्या इथं तर बारी लागलेली आहे, एकच आहे ती आणि बारी लागलेली आहे.
एकच हिरवी आपटणार होती आता.
तर बघू शकतात आता आमची गँग इतके खाणारी आहे, अजून दोन गँग बाकी आहे. आता फोडून बघा,
पडा पडा त्या फुकारी पडा.
द्या.
फोडा आता लवकर, आपण बघू.
मला ते मला दे बघ. सगळ्याला द्यायली रे.
लवकर फोड,
मी नाही, मी एकच खाणार आहे.
खाऊन बघू द्या.
त्याची चव कशी आहे बघू द्या.
हा, मस्त आहे.
मस्त आहे.
आवडला का ब्लॉग?
आम्ही खायलाच नव्हती.
तर आमच्या इथं भांडणं चालू आहेत, काय ती लय राव नावाने भांडणं चालू आहेत.
कुणाला दिली?
तो का आमच्या काळीला बघा किती डाळिंब दिलेली आहे. मला एक दाणा दिलेला नाही.
अहो का लाल भडक झाली आहे मिरची होणी.
तर आम्ही उसको खातो.
आम्हाला पण द्या की हो.
काला तिखट.
अहो दाखवा ना, बघू शकतात. कॉंग्रॅच्युलेशन.
हे बघा माझा.
बघू शकतात.
डाळिंब काढायली आमची आत्या. हा ही काळू का?
ही काय पाहिलंस तू?
हा, ही बघा, छान आहे ना? आवडलं तर खाऊन बघा. नाही, आधी आम्ही खातो, पुन्हा तुम्ही खाऊन बघा इकत आणून.
आता मी लातूरला आलो. इकडे 4 वाजलेले आहेत आणि व्हिडिओ पोस्ट करायसाठी आलतो खास. आपल्या गावामध्ये तिथं नेटवर्क भेटत होतं, परंतु व्हिडिओ 1% सुद्धा का नाही 5G नेटवर्कनं पोस्ट होत नव्हता. त्या कारणानं इकडे लातूरला आलो. आता कमीत कमी अर्धा एक तास झाला असेल व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी गेला इथं वेळ. तर आता व्हिडिओ आपला पोस्ट झालेला आहे यूट्यूबला. ज्यांनी कोणी बघितला नसेल तर कालचा तो ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला समजेल. आणि आपले 500 सबस्क्राईब पूर्ण झाले, तर तुमच्या सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. तर मित्रांनो, तर ह्याच्या पुढल्या जे स्टेप असतील, जे काय असतील गोष्टी, जर तुम्हाला म्हणजे मी सांगत राहील. तर आता इथं मी लातूरला या ठिकाणी थांबलो. बघा, बघू शकता कुठला चौक आहे, तुम्हाला समजेल. ह्याला बोलतात 1 नंबर चौक. तर चला आता आपण घरी निघणार आहोत. चला.
दोनचं देऊ का सिंगल पॅकेट? दोनचं देऊ का?
थांबा, दिवा
पेटत होतं, पेटत होतं. आयदर आयदर
हॅपी
हॅपी Diwali बोला सगळे.
खाली पोळा लांब टाका. ए, तिकडे फिर, इकडे बघ. मोबाईल कर. त्याच्यामध्ये कलर घ्या ना आता, कलर घ्या.
इथं आहे, बाहेरच आहे.
या मित्रांनो, चाय प्यायला. सकाळी सकाळी मस्तपैकी ब्रश वगैरे केला आणि चाय प्यायला बसलोय. आंघोळ वगैरे झाल्यात, चिमीची राहिले.
कशाला सांगितलं?
आता इकडे गरम गरम चपात्या करत आहे मस्तपैकी.
आई कसली चपाती तर द्या चपाती द्या.
चाय चपाती खायला या मस्तपैकी.
भाकरीची आठवण आली, चपाती.
केलेच ना सर? त्या करून घेते आम्ही पटापट. करंजा राहिल्या होत्या फक्त. त्या दिवशी बघितलंच असेल तुम्ही, आम्ही चिवडा पण केला. चिपकू आता. चला तर मग आम्ही आता निघालेलो आहे लातूरला जायला, आपल्या घरी बोधनगरच्या Bhaubij करायला. मग आम्ही जातो पटापट आणि पटापट येतो. कुठली घ्यायच्या? बोधनगरमध्ये आम्ही एंटर झालेलो आहे.
मम्मी चाकर. सूरज भैया.
नवरे सुधारणार आहे एक तर सांग.
घरी बनवलं सोय, आणलं सोय. कितीला आहे?
5 10ला.
ही 5 रुपयाला आहे का?
10, 6ला आहे.
ही 6ला आहे. फाटलाय का?
हे 5ला आहे.
धरा बरी. इकडे वा, समोर या, समोर या इकडे. नको ना. <laughs> ही कुठला आहे पर? काय नाव आहे?
5ला.
ही फरी आहे का?
ही ती आहे
ही गोंडा आहे का? ही ही कुठला आहे? ह्याला काय नाव आहे ह्याचं? शेपटी. आणि ही कुठला आहे? गोंडा. कुठून आणतेस ही पतंग? कुठल्या? हा, कुठून? गोलायतून. कुठं आहे ती? काय करतो तू? बर, चांगला आहे मग. मांजा वरी आहे का? वरी का तुला कोण येत नाही का? तुम्ही साईडवर येत नाही? खतरनाक आहे की टेक्निक. दाखव, काढ बरं त्याला.
काय घ्यायचंय?
मांजाचा.
हे किती तुला असले?
10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये.
असले.
50 रुपये.
आणि ही पण.
ह्याच्यामधनं घ्या आणि दुसऱ्यामधनं अजून एक घ्या. एक ह्याच्यामधनं घ्या, एक दुसऱ्यामधनं घ्या ना. अजून कोणता पाहिजे?
गुड्डा नाही का गुड्डा?
ही गुड्डी. गोंडा.
गोंडा.
Bye bye.
तर आम्ही आता आलोय लातूरची फेमस बिर्याणी खायला. मी चिकन बिर्याणी खात आहे आणि हे पण मटन बिर्याणी खात आहे.
मटन बिर्याणी. तर कसं आहे माहिती आहे का, आम्ही आल्यापासून इथं बिर्याणी खाल्ली नाही लातूरला आल्यापासून. आता 3 दिवस झाले, तिसरा दिवस आहे आज लातूरचा. तर उद्याच्याला आम्हाला दुसरीकडे देवाला जायचे, म्हणजे आमच्या घरातला कुलदेव म्हणून आहे तिकडे जायचे. तर उद्याचा पूर्ण दिवस आम्हाला म्हणजे खाता येणार नाही नॉनव्हेज वगैरे जे काय असेल ते. त्यामुळे म्हणलं आज फर्स्ट टाइम आता आलाय म्हणजे आता जेवण वगैरे मस्त करून घरी जाऊ. आणि परवाच्या दिवशी शनिवारी आम्ही परत निघणार होतो मुंबईला जाण्यासाठी. आता बिर्याणी कशी त्या बघा तुम्ही, आपल्या तिकडे मुंबईला भेटणार नाही कुठल्या बी 5 स्टार हॉटेलला जावा, कुठल्या पण महाग महाग असून क्वालिटी पण द्यायला पाहिजे ना, नाही भेटत.
भेटते पण महाग आहे म्हणून हे नेत नाहीत मला, कुठंच नेत नाही. क्वालिटी पण भेटते, क्वांटिटी पण भेटते, पण ह्यांना लातूरचीच बिर्याणी आवडते.
तुला कुठल्या
लातूर. हे खावा तो पण तर कांदा बिंदा आलाय.
आता इथं कसं आहे माहिती का, ऑर्डर दिली ना
आंटीच्या घरी जेवण वगैरे करून आलतो, पण नॉर्मल जेवलेलं है ना.
नॉर्मल का जेवली माहिती आहे का, कारण तिकडे चिकन नाही भेटत त्या एरियामध्ये, मटनच भेटते फक्त. मटन बनवलं मग मटन हिनं पण थोडा रस्सा खाल्ली की तर तिने मटन जास्त खात नाही, मटन खातच नाही, फक्त चिकन खात. तर चिकन तिकडे भेटत नाही, मटन भेटते. पण मटन खाल्लो आम्ही तिथं मस्तपैकी, तर खाल्लो. म्हणून आता याच्या बरोबर एक प्लेट खाणार आम्ही बिर्याणी.
नाही खाल्लं तरी चालेल, मी खाईन एकटी.
तर इकडे बघ, तर आपले 500 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तुमच्या सर्वांचा अजून एकदा मनापासून धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या. तर आपली बिर्याणी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. चिकन आहे ना, शेरवा लावू अच्छे से. Thank you. तर घे, तर ही बिर्याणी असं घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये डायरेक्ट असं करायचं आणि ह्याला ना बाजूला इकडे ठेवायचं आणि शेरवा थोडासा नॉर्मली असा टाकायचा आणि इथे ही वाटी ठेवायची. आता टेस्ट करून सांगतो मी कशी आहे बिर्याणी. ही मुंबईमध्ये कुठंच भेटणार नाही हा बिर्याणी, तुम्हाला सांगतो. तरी अशी लाल मिरची भेटते.
<laughs>
वा,
लय दिवसांनी खात आहे. आता मी पण पटकन टेस्ट करते कशी आहे ती. मला तर माहिती आहे याची चव, कारण की मी विसरलेली नाही आहे.
क्वांटिटी कमी दिसायला पण यावेळेस.
बरोबर आहे का म्हणे?
बघू टेस्ट करून.
बघ टेस्ट करून कशी झाली.
बघा चिकन मस्तपैकी असं घ्यायचं आणि <laughs>
कसे आहे? आणि शेरवा तर एवढा भारी आहे का, लय भारी. म्हणजे आता मी वा, लय दिवसापासून इच्छा होती माझी बिर्याणी खायची फक्त. उद्या दिवस पूर्ण नॉनव्हेज बंद आहे आपलं. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आज मोठी पार्टी आहे घरामध्ये, म्हणजे तुम्ही फक्त बघा शेवटपर्यंत.
आणि सगळी फॅमिली येणार आज.
आणि सगळी फॅमिली आहे, सगळी A to Z तुम्हाला सर्व तुम्हाला माहिती करून देतो आम्ही, कोण फॅमिली आहे काय आहे सर्व वस्तू.
ओळख करून देतो आम्ही.
फक्त तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि नवीन चॅनलला अजून असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटू आपण आता जेवण करून आम्ही आता नीट घराकडे निघणार आहोत. तर घरी गेल्यानंतर भेटू आपण. इथं मला चष्मा घेण्यासाठी आलतो, म्हणजे अगोदरचा चष्मा जे आहे ते माझा थोडासा खराब झाला आहे. त्याचे जी फ्रेम आहे ती फ्रेम खराब झाली त्याची, आणि तो तेवढा जास्त प्रोटेक्शनचा पण नव्हता तो, त्याला ग्लास लावला.
जोरात बोला जोरात.
त्याचा ग्लास जो लावलेला होता ना तिकडे उरणला, तेवढा काय खास नव्हता तो. तर आपला इथं म्हणजे आपल्या मित्राचा म्हणजे भाच्याच्या मित्राचं दुकान आहे इथं, तर त्यांच्यापाशी इथे येऊन आपण चष्मा खरेदी केला. तर बघू आता. आणि आता घरी जाणार आहोत, 4 वाजलेले आहेत आता सध्या.
मला पण चष्मा लागला.
तर ह्यांना बी चष्मा घ्यायचे, यांनी पसंत केले तेव्हा ही प्रोटेक्शनचा, म्हणजे कम्प्युटरवर काम वगैरे करत असते वेळेस त्रास होऊ नये. ही नाही का?
ते नाही
ही आहे. तुला चांगला दिस नाही गेला का? <laughs> तिला दिस नाही गेला बरोबर.
असं लावायला हो.
तसं लावायला मग एक बनवू ना आपण चांगला. <laughs> चष्मा आपल्या म्हणजे आमच्या त्या दिदीचा चष्मा आहे. तर याचा काय झालं माहिती आहे का, हे जे नंबरचा चष्मा आहे, माझा जे नंबर आहे सेम तिचा पण तेच नंबर आहे. तर हिचं हे जे आहे ना समोरचं हे तुटलेलं आहे, तर त्यामुळे हे बदलून नवीन त्याला दुरुस्त करून आता आमच्या बहिणीबाईला उद्याच्याला त्यांना देऊ, हा ना. तर चला आता हे चष्मा वगैरे घेऊन आम्ही आता घरी जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये राज शेवटपर्यंत. नवीन चॅनल असताना तर आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत बघत लाईक करायला विसरू नका.
अरे कपडे कशाला पुन्हा लवकर आणि जा तिकडे, मी बसलो.
ए, काय तर जरा या वर्षी जरा स्पेशल करू आपलं Bhaubij आहे म्हणून आठवणीत राहतंय.
त्या मामाने बघ कसं काढले.
लेकरं.
असले आता.
ए, इथं ही वहिले.
4-5 दिवस झालं.
उजवा तिकडं बघ.
तिकडं बघ की.
इकडं बघ.
इकडं, इकडं.
थोडी देर.
अशी पण आहे तुझी साडी.
करू नको, खिशात ठेव ना.
फोटो ते काढा.
पुन्हा काढू, पुन्हा जरा त्यांना बांधले.
दिसत बघायला मान वाकून. हा, पाया पड.
फोटो मध्ये.
केस जाम झाले. एवढं ओवाळायचं.
मला
ते कशाला होतं ओवाळायला?
फोटो काढलो पाटी.
हे काढून देतो. जी बोट दाखवायलीस ना. ए, पिबे.
आमची Bhaubij चालू आहे इकडं. सगळं मस्तपैकी जमा झाले तिकडं भाऊबीजसाठी, बघू शकता तुम्ही.
नाव घे पटपट, उगत ते चाललं.
हे आमचा मोठा भैया आहे, प्रमोद भैया, तो बबलू भैया आणि हे चिल्लर पार्टी आहे, ती आत्या चिवड्यावाली आणि ही माझी वहिनी, ही बहीण मोठी. हा फोटो काढायचा, थांबा.
नाही गं. आत्या नाही गं. हे तीच करायली का नाही रे कोणत्या? व्हिडिओ काढायचा होता मला.
झालं.
कवा येते की आता काही.
झालं, ते लोक पाय पडायला तरी वहिनी इकडे बघायला.
तिला फोटो काढायचा.
आरतीचं ताट ओवाळलं. हात ठेवा वर डोक्यावर. ओवाळणी चालू आहे, ओवाळायलात ना त्या. नसते तर बसा मग. तुम्ही तिकडे बघा, इकडे बघू नका. हा, तिकडे बघा भाऊजी, तिकडे बघा की. हा, लावत जावा तुम्ही, इकडे नका बघू.
थांब आता तेवढं.
जाऊ की पुन्हा बहीण तोंडाचा काढू द्या. छोटे आहेत तर म्हण का.
आणि ती उलट का म्हणालाय की मी मोठा आहे तर बहिणीने ह्याच्या पाया पडायचं म्हणून.
तू पडावला. अरे हट, पैसे तू बी टाकायचं बघ तिला.
व्हिडिओ करायला का फोटो काढायला? फोटो काढायला.
दोन्ही पण चालू आहे.
आता फोटो बघितलं की ध्यान येते, कोण पुन्हा पुढल्या वर्षी कोण गोळा होतंय नाही होतंय. येणार आहे का? नाही नाही.
इतक्या दिवस आले नाही, आता येईन.
असं ठेवलं का मग चांगलं वाटतंय. असं ठेवलं का नाही भारी वाटतंय सगळ्यामध्ये. आता करते की नाही पुढल्या वर्षी? आम्ही अक्कल घालते की.
हा. हा.
काय?
वर्षभर पाया पडत नाही.
हॅपी Bhaubij, हॅपी Bhaubij. जेवण घेतो पटापट. चला, बाय बाय.
किती वाजले? किती वाजले?
10 वाजले.
व्हिडिओ काढण्यासाठी एवढी गर्दी झाली आहे. बघा, आमचा फोटो.
काय करायचे?
व्हिडिओ करायचा.
बसवलं आता यांना लाईनीशीर. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी बिर्याणी केली. ओय, जल्दी जल्दी खाओ. चांगले झाले का? मीच केले.
चल.
ती वर जात्या.
त्याला सरळ करतो.
हाय नसते तो वाजवायची. हाय.
अभी तो पार्टी शुरू हुई है.
चप्पल नाही का नाही शिंगम पायात?
लावायला दाखव.
कारण ते भिजलं काय?
नाही.
हा.
अरे काय जवळ येते याला. जिरलं जिरलं जिरलं.
त्याला अगोदर पिटू दे पूर्णपणे.
नाही जळलं.
पिटू दे त्याला अगोदर. हा, पिटू दे. हा, थांब थांब थांब.
बघा.
खोपा बनव.
ह्याला जळवाई देखील यायला नाही, तरी पण जळवायचे काम धंदे करायला. बघा बघा बघा, भिजलं वापस. बघा कळकळ हसायले. बघा तिकडं, हो का इकडं बघा, इकडं बघा बघा, आले बघा बघा. एका गुम पेटत नाही तर दुसरे आले.
आणा डबी आणा.
आणा डब्बी, डब्बी आणा हो, डब्बी डब्बी आणा डब्बी. चला.
पेटव पेटव.
इथं म्हणायले तर मी वाजवतो मी वाजवतो, ह्याच्याकून तर पेटच नाही बाबा. ह्याची काय माची खतम होत नाही.
इकडे दे रे.
दुसरी माची चालू आहे दुसरी. बघा आता पेटलं, बघा पेटलं नाही, पेटलं नाही, ए, पेटलं. बघा बघा त्याच्या ए, पेटलं पेटलं पेटलं, ए, पेटलं. ए, खाली आलं. अरे तिकडं पडलं ती, तिकडं पडलं.
फेल हो गया, फेल फेल.
खाली पडलं. कुठला अजून किती फोडायचं झाला?
अरे सांगायचं नाही का? कुठले झाड?
अहो थांबा, झाड पेटवतो तुम्ही.
हा.
पेटवा.
आणि ती पलीकडला पलीकडला.
तू वाट काढ, त्याला जाऊन हे करा.
घेऊन जाणार हो बघ.
बाबा.
पेटवा एक जण तू आता.
सगळं झालं, लावून
सारखा सारखा सारखा
पडायचा.
नाही लागलं ग.
उडवण्यासाठी पण भांडण आहेत आमच्या इथं. बघा आता तिकडं.
नुसतं भांडणं, नुसतं भांडणं.
पण भांडणामध्ये मजा येते हं. लक्षात ठेवा.
भाऊ निघालेत आता घरी. कुठं?
यार जरा लांब वाकी.
तिकडंच उभा राहा, तिकडंच उभा राहा.
आवाज आहे फक्त, फक्त आवाज आहे.
फक्त आवाज आहे आमच्या इथं, फक्त आवाज. नाच करते का येऊच लागते हरुंगोळीमध्ये फटाकडे वाजवायला. बाय.
100%.
100%.
सिंगम कांबळे.
माझं नाव सिंगम कांबळे. बाय.
आमचं गाणं आमचं आम्ही भालेराव कंपनी.
हे म्हण की आमच्या आत्याच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब
आमच्या आत्याच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, लाईक करावंच लागते.
करावंच लागतंय.
बाय. करणार बंद.
बघा इकडं 11 वाजले तरी पण इथं ह्यांची झोप नाही झाली.
कारण आमची मालिका चालू आहे म्हणून 12 संपणार तेव्हा आम्ही झोपणार.
<laughs>
हे लोक चाललेले आहेत घरी. Bye bye, tata.